भरधाव वेगात जाणाऱ्या जीपचा टायर फुटून पलटी झाल्याने तीन महिला मजूर गंभीर जखमी होऊन जागीच ठार झाल्या याच अपघातात जीपमधील नऊ जण जखमी झाल्याची घटना शनिवारी सकाळी सांगोला जत या मार्गावरील सोनंद गावाजवळ घडली दरम्यान सकाळी बेळगाव जिल्ह्यातील अथणी येथील चौदा महिला या पंढरपूर तालुक्यातील पाचगाव येथील द्राक्षबागेत काम करण्यासाठी जात होत्या दरम्यान जत ते सांगोला रोडवर जीपच्या डाव्या बाजूचे पाठीमागील चाक फुटल्याने जीप पलटी झाली पलटी झाल्याने जीपमधील महिला या बाहेर फेकल्या गेल्या त्यामुळे तीन महिलांचा जागीच मृत्यू झाला या घटनेत नऊ महिला जखमी झाल्या असून दोघींची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी मिरजला हलवले आहे मृत व जखमी महिला या बेळगाव जिल्ह्यातील अथणी तालुक्यातील बळोगरी व ममलाद या दोन गावातील असल्याचे पोलिसांनी सांगितले या अपघाताची माहिती मिळताच सांगोला तालुका पोलिसांनी घटनास्थळाला भेट देत जखमींना उपचारासाठी हलवण्यासाठी ग्रामस्थांच्या मदतीने मोठी मदत केली